मुंबई ठाण्याप्रमाणेच कल्याण डोंबिवलीतील नागरिकांनाही मालमत्ता करमाफी देण्याची मागणी भाजपच्या नगरसेवकांनी महापौर राजेंद्र देवळेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई ठाणे महापालिका निवडणुकीच्या प्रचारात 500 चौरस फुटाच्या आतील घरांचा मालमत्ता कर माफ करण्याची घोषणा केली आहे. याच अनुषंगाने कल्याण डोंबिवलीतील भाजपा नगरसेवकांनी गटनेते वरुण पाटील यांच्या नेतृत्वाखाली महापौर राजेंद्र देवळेकर यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. त्याचप्रमाणे 500-700 चौरस फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता करात सवलत देण्याची मागणी देखील भाजपच्या वतीने करण्यात आली आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे महापौर यांना आज भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक भेटून त्यांनी त्यांना कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या प्रकारे शिवसेनेने मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका येथे प्रचारसभांमध्ये जाहीर केलेलं आहे की 500 फुटापर्यंतच्या घरांना आम्ही करमाफी करणार, त्या पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये पण शिवसेनाचा महापौर आहे आणि जनतेने त्यांच्यावरती विश्वास दिलेला आहे. त्यामुळे जसं ज्या पद्धतीने मुंबई आणि ठाणे या महापालिकेमध्ये कर्जमाफीचे आश्वासन त्यांनी दिलेले आहेत, ते इथे सत्ता आहे, त्यांचा महापौर आहे, त्यांनी इथे देखील करमाफी त्वरित करावी आणि जनतेला करातनं मुक्त करावं. महापौर बोलले आहेत की याच्यावरती विचार करू आम्ही, अर्थसंकल्पात त्याची तरतूद करावी तशी, इथे तर आपली सत्ताच आहे. बघा, ही कल्याण डोंबिवलीकरांसाठी जो करदाता आहे, ज्याप्रमाणे मुंबई आणि ठाण्याला जर सुविधा मिळत असेल तर कल्याणकरांना का नको? कल्याणमध्ये पण त्यांची सत्ता आहे आणि ते म्हणतात ना की मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये आमची सत्ता आली तर करमाफी करू, तर कल्याणमध्ये ऑलरेडी त्यांची सत्ता आलेली आहे, तर इथे का नाही करमाफ करत, हा आमचा प्रश्न आहे.
यावेळी भाजपचे नगरसेवक मोरेश्वर भोईर, शिक्षण मंडळ सभापती आणि नगरसेवक दया गायकवाड, अभिमन्यू गायकवाड यांच्यासह इतर नगरसेवक उपस्थित होते. दरम्यान याबाबत महापौरांनी विचारले असता त्यांनी सांगितले की शिवसेनेच्या वचननाम्यातील मुद्दा घेऊन भाजपने आम्हाला निवेदन दिले, याचा अर्थ शिवसेना दिलेले वचन पाळते, याचा भाजपला विश्वास आहे. मात्र त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले 6500 कोटी रुपयांचे आश्वासन पूर्ण केल्यास ताबडतोब करमाफी करू, अन्यथा 6500 कोटींचे पॅकेज हे केवळ गाजरच ठरेल, असा टोला महापौर राजेंद्र देवळेकर यांनी भाजपला लगावला. एकूणच या दोन्ही पक्षांमध्ये शीतयुद्ध धुमसत असल्याचे पाहायला मिळत आहे. Bureau report, India TV news.
शिवसेनेच्या वचननाम्याचा अनुनय करावा लागतोय ही गोष्ट याच्यामुळे स्पष्ट झाली. परंतु माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे जे बोलतात ते करून दाखवतात. त्यामुळे मुंबई ठाण्यामध्ये त्यांनी जे वचन जनतेला दिलेलं आहे ते निश्चितपणे पूर्ण करतील. आणि मग या सगळ्या इतर ज्या बाबी आहेत, मग इतर अन्य महापालिकांमध्ये जे आज भाजपने निवेदन देऊन इथे काय तो नाटक करण्याचा प्रकार केला, तर निश्चितपणे त्यातलं जे गणित आहे ते उद्धवसाहेब निश्चित आम्हाला समजावून सांगतील आणि या महापालिकेची देखील या संदर्भातली आकडेवारी आम्ही गोळा करू आणि योग्य तो निर्णय घेऊ.